बोला सर.
नाही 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 नाही. अरे रमेश, एक मला विचारायचं होतं रे.
हा, विचार ना.
2 मध्ये
हम्म.
भानदास, रामदास, श्रीमंत आणि ज्ञानबा यांची कोर्ट डिग्री दादाला एकदा करून घेतली आहे ना कोर्टामधून.
हा. हो.
पण ती कोर्ट डिग्री फेल झाली ना वाटतं, पैसे भरले नाहीत म्हणून काहीतरी विषय म्हणून.
नाही नाही नाही, चालू आहे ना, आपण त्याच्यावर दावा दिलाय, कोर्ट फीस भरली, आज तारीख आहे, आज पैसे भरायचे कोर्टात.
नाही नाही, पण कोर्ट डिग्री कोर्टात कोर्ट डिग्री झाली नव्हती ना?
नाही नाही, झालेली आहे डिग्री, पैसे आपण कोर्ट फीस भरून ते कोर्टाने दिले ना, निकाली काढले प्रकरण, कोर्टाने मान्य करून तडजोड झाली आपली.
हा.
कोर्ट डिग्री ती कम्प्लीट क्लिअर आहे. तुम्ही जी पाठीमागे मत होतं का ते क्लिअर नाही, अर्धवट आहे, कुठं काय आहे, तसं काही नाही, ते कोर्ट डिग्री झालेली आहे ती.
हो हो हो. कुठे कोर्ट डिग्री ती आहे का तुझ्याकडे?
आहे ना.
म्हणजे पुन्हा नंतर मालक किसन अमृत लांडगे का?
हो.
आयला तू काय मायला येडा आहे, काय मायला काय तू एवढे पैसे खाऊन बी खरून बी तू शेवटी पुन्हा तुझ्या जमिनी कशा होत्यात रे?
काय गरिबी वाईट आहे साहेब,
हा.
गरिबी वाईट आहे.
अरे दे ना मला तीस त्या 30 बटे 1 मध्ये 10 गुंठे 20 गुंठे लिहून.
30 बटे 1 मध्ये का?
आ तू मिळून खाऊ ना आपण.
आता सात एक बाई पैसे किती देते तर काय?
सात एक बाई सोडून दिला विषय, आपण मिळून खाऊ.
बरं येतो ऑफिसकडे मी, बोलू आपण.
खर्च करू ना. हा.
येतो ना ऑफिसकडे, बोलू आपण.
पैसे कशाला डोकं लावायला? 25 गुंठे कसे बी मारू तिथं 25 गुंठे आपण.
बरं ठीक आहे, 20 तुला देतो, मला किती देणार?
काय देणार?
किती गुंठे देणार?
तुला 10 गुंठे.
मला 10, तुला 20.
हो. हो.
बरं ठीक आहे, येतो मी ऑफिसला.
विषय मिटून टाक ना, कशाला झंझट करतो? आणि पुन्हा त्या कप 20 मध्ये मी तुला मी विकल्यावर विकून टाकून सगळं ते अख्खं पुन्हा.
हो ना, हो ना.
तू डोकं लाव, तू काय करणार माहिती आहे का? शेख चिल्ली सारखं ते आपलं शेख चिल्लीच म्हणतो आपलं, ते तात्पुरतं बघतोस तू शेख चिल्ली सारखं आलं की मुडकं तोडायचं, कापून खायचं, मोकळं व्हायचं कोंबडं.
हा.
तसं कापू नको ना.
<laughs> पोट पोट तर भरलं पाहिजे ना.
अरे पोटचा विषय नाही दादा, कसं आहे थोडस थांबलं म्हणजे बरं असतंय.
हा.
आता इतके दिवस आपण आहेतच की, आता आपलं आयुष्य इथंच जायचंय रमेश.
बरं बरं ठीक आहे, आपण काय करू, काढू मार्ग काहीतरी. येतो मी ऑफिसकडे थोड्या वेळाने.
मार्ग काढा आणि ते काय करते डिग्री बी मला एकदा दाखव इकडची. इकडे बी दाखल करू ना आपण.
हो.
हे 5 लोक दाखल कसे करायलेत ना दादावर, तुम्ही डिग्री केली तुम्ही कसं काय उमर दिले म्हणून, ते तुझ्यावर दाखल करू दे ना बापानं.
हा. हा. हो हो हो, तसं बी जमतं ना.
जमते ना मग एक सगळा खेळ खेळू इथं, मजा घेत करा.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आलं लक्षात आता. ते दादाला दाखल करायला लावायचं.
सगळे बोलून टाकू. हा, दादाला तुझ्या विरोधात दाखल करायला लावायचं.
हा, यादला बदली केली, हे चुकीच्या पद्धतीने केली, माझी सहमती घेतली नाही.
हो. आणि मी डिग्री करून घेतली होती अगोदरच भांडदास करून.
हो हो हो,
भांडदास जमीन माझी आहे.
Right right.
आयला आणलं बेटा तुला एवढं मोठं, बघ बरं वापस अजून.
<laughs>
आईचं आहे तर आहेच.
करू करू करू, ही हा, ही बी जमतंय असं.
पुन्हा वडील जे असा मारेल आपल्याला सगळ्याला.
<laughs>
ते म्हणेल रमेश, रुक्मिण आणि किसन तिथं तिघं थांबा.
घरातल्या घरात भांडणं खेळायला ती हा? एक जण इकायला, दुसरं वापस घ्यायले.
डिग्री घेऊन ये, डिग्री घेऊन ये, खेळ खेळू मोठा खेळ खेळू आता, जाऊ दे आपलं.
बरोबर, ठीक आहे, येतो.
हा हा.